नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवरती. तर निक्कीचे झाले आहे अरबाजची आठवण काढून बेहाल. निक्कीची अवस्था अशी झाली आहे की ती रडून रडून बेहाल झालेली आहे. तर निक्की म्हणत असते, अरबाज तू कुठे गेला आहेस? तू इथे मला एकटीला सोडून का गेलास? मी आता तुझ्याशिवाय ह्या घरामध्ये राहू कशी, खेळू कशी आणि कोणाला बोलू हे तिला समजत नाही आहे आणि ती खूप रडत आहे, ती असं दाखवून देते. निक्कीला खरंच वाईट वाटतंय का अरबाज घर सोडून गेला आहे का ती हे सगळं नाटक करत आहे, फक्त आणि फक्त प्रेक्षकांची सिंपती मिळवण्यासाठी हे ती नाटक करत आहे का? तर अरबाज जाताना देखील सगळ्यांना म्हणतो, निक्कीला सांभाळा, तिला माझ्याशिवाय इथं कोणीही नाही, ती एकटी पडेल. तिने अरबाजच्या कॉफीचा कप हातात घेतलेला आहे आणि ती कॅमेऱ्यासमोर म्हणते, बघ मी तुझा कप घेऊन हातामध्ये उभारली आहे पण तूच इथे नाही आहेस. आणि तिला सगळं काही आठवत असतं, त्यांची मैत्री कशी होती, ते दोघे एकामेकांसोबत कसे राहत होते हे तिला आठवायला लागतं. आणि ती गार्डनमध्ये एकटीच बसलेली असते आणि एकटीच विचार करत असते. तर ती स्वतः म्हणते की मला आता असं वाटतंय की ही राणी आता तुझ्याशिवाय काहीच नाही आहे आणि ह्या राणीचा काहीच वजूद नाही आहे तुझ्याशिवाय, ह्या राणीचं सगळं महत्त्व संपलेलं आहे, ती असं मनातच बोलायला. तिचा चेहरा तुम्ही बघू शकता, ती किती नर्वस झालेली आहे. तर ही खरंच नाटक आहे की खरंच तिला दुःख वाटते हे आपल्याला लवकरच कळेल, कारण ती खूप स्मार्टली गेम खेळते. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.